Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शांतता सूव्यवस्थेसाठी पोलीस उपायुक्त एम. राजकुमार यांचे मनाई आदेश लागू. लोकसभा निवडणूक जाहीर होताच आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी विविध विषयाबाबत 5 आदेश काढले आहेत. नियमाचे पालन न केल्यास संबंधितांवर पोलिसांच्या कारवाईचा दंडुका बसणार आहे. या संदर्भात पोलिसांनी मनाई आदेश लागू केले आहे. या नियमाचे पालन करावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवारांनी व त्यांच्या प्रतिनिधींनी 10पेक्षा जास्त वाहने ताफ्यात वापरू नये. 10पेक्षा अधिक वाहने असतील तर दुसऱ्या ताफ्यामध्ये 100 मीटरचे अंतर असणे आवश्यक आहे. निवडणूक काळात धार्मिक स्थळे, रुग्णालये किंवा शैक्षणिक संस्थेच्या जागेमध्ये व जवळपास परिसरात तात्पुरती पक्ष कार्यालये निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत स्थापन करता येणार नाही. राजकीय पक्षांनी व निवडणूक लढविणारी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रचारादरम्यान खाजगी जागेत व सार्वजनिक जागेत प्रचारासाठी झेंड्याच्या काट्या उभारणे, कापडी फलक लावणे, भिंतीपत्रक लावणे, घोषणा लिहिणे इत्यादी संबंधित संस्थाचालक, जागेच्या मालक यांच्या परवानगीशिवाय लावता येणार नाही. निवडणूक काळात प्रचारासाठी वाहनावर ध्वनिप्रेक्षक बसवून मोठ्या आवाजामुळे ध्वनिप्रदूषण होणे, सर्वसामान्यांच्या जीवनातील शांतता व स्वास्थ्य हानी पोहोचू शकते व रात्री उशिरापर्यंत ध्वनिप्रेक्षक सुरू राहण्याची शक्यता असल्यामुळे सकाळी 6 ते रात्री 10 या वेळेतच वाहनावर ध्वनिप्रेक्षक लावून प्रचार करता येणार आहे. ध्वनिप्रेक्षकाचा वापर संबंधित मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या परवानगीशिवाय लावता येणार नाही. प्रचार करणाऱ्या वाहनांनी विशिष्ट ठिकाणी वाहन थांबवूनच ध्वनिप्रेक्षक सुरू ठेवावे. सर्व राजकीय पक्षांनी, उमेदवारांनी तसेच कार्यकर्त्यांनी निश्चित ठिकाणी ध्वनिप्रेक्षक विशिष्ट ठिकाणी लावण्यासाठी संबंधित मतदारसंघाच्या जिल्हा दंडाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित पोलीस ठाण्याची परवानगी असणे आवश्यक आहे. निवडणूक काळात राजकीय पक्षाने तसेच उमेदवारांनी सार्वजनिक ठिकाणी व रस्त्यावर वाहतुकीला अडथळा होणार नाही तसेच अपघात होणार नाही असे निवडणुकीसंबंधी कमानी, posters, banner, hoardings, cutout, pamphlets लावण्यावर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया होण्याबाबत निर्बंध घालण्यात आले आहे. सर्व आदेशाचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असे पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी काढलेल्या आदेशात म्हटले आहे.